नमस्कार मंडळी, आज बनवते मी कच्च्या बटाट्यापासून धपाटे. अगदी झटकीपट ही रेसिपी तयार होते. तर त्यासाठी दोन मध्यम आकाराच्या बटाट्यांची सालं काढून घेतलेले आहेत मी. आता घेतलेले बटाटे छोट्या किसणीवरती बारीक असे किसून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बटाटे मी बारीक किसणीवरती अशा प्रकारे किसून घेतलेले आहेत. आता लगेच बाकीचं साहित्य टाकायचं आहे, नाहीतर बटाटा लगेच काळा पडतो. तर एक कांदा घेतलेला आहे मी बारीक चिरून, एक टोमॅटो, दोन बटाट्यांसाठी एक मध्यम आकाराचा कांदा आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो टाकलेला आहे यामध्ये. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकते यामध्ये, तिखट मिरच्या आहेत या. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे मी इथे, पाव चमचा जिरे, तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडासा ओवा टाकला तरी चालेल, आणि 5 ते 6 चमचे तांदळाचे पीठ टाकते बाइंडिंगसाठी. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याला पाणी सुटतं, त्यामुळं अगोदर हे सर्व मिश्रण सुकं एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर लागल्यास थोडं पाणी घालायचं आहे. तर मी पाव वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी टाकताना कॅमेरा ऑफ होता, तर पाव वाटी मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण धपाटे बनवून घेऊया. नॉनस्टिकच्या पॅनला ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे आणि पॅन गरम झाला की आपण भाकरीसाठी जेवढा गोळा घेतो ना, जेवढा उंडा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे मी आणि हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे पॅनवरती. आणि थापत असताना हाताला पाणी लावायचं, म्हणजे बॅटर हाताला चिकटत नाही आहे. हाताला पाणी लावून अशा प्रकारे थापून घेतलेलं आहे. खूप पातळसर करायचं नाही, छोट्या आकाराचे आणि थोडेसे जाडसर धपाटे बनवून घेतलेले आहेत मी ते. तर थोडंसं तेल लावायचं गरजेनुसार आणि एक साईड शेकली की दुसऱ्या साईडला पलटी करून परत 2 मिनटं धपाटे शेकून घ्यायचे आहेत. अगदी पटापट तयार होतात आणि चवीला तर खूप छान लागतात. तर बघा दोन्ही साईडून छान खरपूस असा धपाटा भाजलेला आहे. तर अजून एक मी तुम्हाला धपाटा बनवून दाखवते. सेम प्रोसेस आहे. पॅनला तेल लावायचं आणि गॅस स्लो करून नंतर अशा प्रकारे धपाटा पॅनवरती थापून घ्यायचा आहे. हाताला पाणी लावून, म्हणजे हाताला चिकटत नाही आहे. तर एक साईड भाजली की दुसऱ्या साईडला धपाटा पलटी करायचा आहे. असं दोन्ही बाजूला 2-2 मिनटं मध्यम आचेवरती छान धपाटा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. बघा किती छान कलर आलेला आहे तो. तर हे धपाटे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत, खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी.